का शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण आलो शेतामध्ये एका शेतकऱ्या. तुम्ही बघू शकता इथं मेथीची क्वालिटी एकदम जोरदार आहे, तुम्ही बघू शकता. तर मेथीचा हा 1.5 एकरचा प्लॉट आहे. शेतकऱ्यांना 1.5 एकरचा प्लॉट आपला व्यापारी विकला आहे. बघूया 1.5 एकरचा प्लॉट हा कितीमध्ये विकला, सविस्तर माहिती जाणून घेऊ. तुम्ही बघू शकता लेबर वगैरे वावरामध्ये आलेले आहे शेतामध्ये व प्लॉटमध्ये आता किती प्रॉफिट झाला शेतकऱ्याला, तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. खरंच तुम्हाला मनातून माझा व्हिडिओ आवडला तरच असेच व्हिडिओ पाहायला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते गाडीवरती जवळ थांबलेले, तिथे गाडी वगैरे पिकअप तुम्ही बघू शकता. अख्खं पिकअप भरणं चाललेली आहे. संपूर्ण नाव सांगा.
माधवानंद सोनवणे.
तर किती एकर प्लॉट टाकलं होतं आपण सरासरी मेथीचा?
1.5 एकराचं.
1.5 एकराचं. तर जे मेथीचं पीक असते किती महिन्याचं असतं मिनिमम?
21 दिवसाचं.
21 दिवसामध्ये आपली
21 ते 25 दिवसात येऊन जातं समजा.
25 दिवसाला प्लॉट विकायला सुरुवात होते आपली. तर 1.5 एकर प्लॉट टाकलं तुम्ही, जे वातावरणाचं आभाळ वातावरण होतं, त्याच्यामध्ये काही जळ वगैरे झाली का?
थोडीफार होतीच ना मग ती.
थोडीफार होतीच का?
हां,
तर 1.5 एकरामध्ये किती किलो बी पडलं होतं आपल्या सरासरी?
हे 1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल. तर मेथीला सरासरी काय किलोचा दरम्यान भाव आहे आता?
आता 100 रुपये किलोच पडतो समजा.
100 रुपये किलो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता याने 1.5 क्विंटल असा दरम्यान टाकलं होतं. टोटल आपल्या प्लॉटला 1.5 एकरच्या प्लॉटला किती खर्च आला होता सगळं टाकण्या सगळं?
35,000 रुपये.
35 ते 40 हजार रुपये सरासरी आपल्या
35,000 फवारणी गिवारणी पूर्ण.
तर फवारणी पण घ्यावं लागते याच्यावरती.
हा, 3 फवारण्या व्हायला चालते त्याच्यावर.
तर फवारणी किती 3 घ्यावं लागतात का?
3
तर केव्हा आपण भाजीपाल्याचे व्यवसाय करतात?
झाले 10-15 वर्ष आले.
10-15 वर्ष दरवर्षी आपण प्लॉट एक तरी टाकता, कोथिंबीर झाला, भाजी झाला.
दरवर्षी आम्ही कोथिंबीर भाजी.
तर म्हणजे चिल्लरमध्ये विकत नाही तुम्ही असे व्यापाऱ्याला कुठं नेऊन?
नाही नाही, चिल्लर नाही, डायरेक्ट ठोक.
डायरेक्ट ठोकस संपर्क यांच्याशी सांगत. ठीक आहे, त्याचा संपर्क कसा केला त्यांच्याशी जसं आहे भाऊशी?
हे पहिल्यापासून येणं त्याच चालूच होतं ना तुमचं.
ठीक आहे, ठीक. तर पूर्ण प्लॉट दिला, काय रेट भेटला आज आपल्या प्लॉटला?
आज आता 1,40,000 पूर्ण समजा उधाडच देऊन टाकलं त्याला सगळं पूर्ण लगे.
1,40,000 सगळं त्यांच्याकडे समजा खर्च वगैरे सगळं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तुषार वगैरे आपल्या घरचे समजा मोकळं पाणी भरलं, तुषार न भरले ना, तुषार मोकळं भरत काय होतं, नॉर्मल जेवढं पाणी भेटायचं तेवढंच भेटलं गेलं पाहिजे समजा.
तुषारनं जळून जाते भाजी सगळी. तेवढं घंटा, अर्धा घंटा, पाऊण घंटा असं ऊन पाहून वातावरण पाहूनच हे करावं लागतं ना त्याला.
ठीक आहे, ठीक आहे. याच्या अगोदर जेव्हा भाजी मेथी टाकली होती, कोथिंबीर टाकली, त्याच्यावर जेव्हा लोकांना भाव नव्हता, 100-150 रुपये शेकडा होते, तेव्हाच पण प्लॉट होते का आपले?
का बी होतं चालूच टप्प्या.
संघर्ष चालेल समजा तुमचा, कधीतरी भाव भेटतो तुम्हाला 100% असे समजा.
हां हां, अगोदर त्या समोरच्या अर्थ होता.
तर शेतकरी तुम्ही बघू शकता मेथीचा जो प्लॉट आहे हा 1.5 लाखामध्ये देऊन टाकला आहे शेतकऱ्यांना. तुम्ही बघू शकता शेतीला खूप कष्ट घ्यावं लागते, कारण की तुम्ही बघू शकता वातावरण आभाळ असल्याने सरासरी मेथी येत नाही, तरी भाऊन आपली चांगल्या तऱ्हेने मेहनत घेतलेली, औषध वगैरे फवारणी करून आपलं कष्टाचं फळ त्यांच्या हाती आलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप तुरळक शेतकऱ्याला असा सरासरी भाव भेटतो व संपर्क जाणून घेऊन बघू शकता इथं शेतकऱ्यांना म्हणजे भाजीपाला खरेदी केला आहे, त्यांचा संपर्क जाणून घेऊ, त्यांची थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊ. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. म्हणजे टोटल भाजीपाला खरेदी करत असतो शेतीमध्ये माल, तर इथं सध्याला तुम्ही बघू शकता मेथी, तर एका शेताची यांची मेथी खरेदी केलेली आहे, तर खरेदी केलेली आहे तर पूर्ण बघू शकता कशी खरेदी केली तुम्ही बघू शकता. खरेदी करण्याची प्रक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण थोडक्यामध्ये. सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा भाऊ.
माझं नाव अजय रतन बोरमाळे.
जो तुम्ही प्लॉट दिसतो हा एकरचा, 1.5 एकर प्लॉट आहे मेथीचा, तर तुम्ही स्वतः खरेदी केलेला आहे का आता?
हो, स्वतः खरेदी केलेलं.
आणि जे लेबर लावले सध्या आज शेतकऱ्याच्या तर मार्फत आहे का तुम्ही स्वतः लावले?
नाही, स्वतः स्व खर्च दोन्ही.
सहखर्च. म्हणजे कोणते कोणते प्लॉट खरेदी करत असता तुम्ही भाजीपाल्याविषयी?
मेथी, सांबार, शेपू.
मेथी, सांबार, शेपू.
हो.
म्हणजे जो खरेदी करायचा ट्रान्सफर माल कुठे विकता तुम्ही सरासरी?
हे मार्केटले इंदोर, गुजरात.
इंदोर तिकडचा, गुजरात तिकडचा. तर जे आता पुन्हा तुमचंच लेबर आहे की तुमच्या हात?
हो, सगळं माझं आहे, सगळं खर्च माझा
तर आता जो सध्याला मेथीचा प्लॉट आहे हा 1.5 एकरचा, तर मिनिमम शेतकऱ्याकडून काय खरेदी केलेलं आहे तुम्ही?
हो. हा, 1.5 लाखाला खरेदी केला.
रेट ना? 1.5 लाख रुपये.
हो.
1.5 लाख रुपयांना तुम्ही खरेदी केलेला आहे.
परिपूर्ण.
त्यानंतर तुमचं जे काय प्रॉफिट होईल, समजा लेबर वगैरे जाऊन पूर्ण तुमचा स्वतःच्या हिमतीवर तुम्ही घेतलेला आहे.
हो हो.
ठीक आहे. तर आता जे लेबर आहे सरासरी, तुम्ही जे लेबर लावले 1 ते 1.5 एकरमध्ये लेबर तुमचं सरासरी बघू शकता 15 ते 20 लेबर तुमचे तर जादा आहे का?
जादा भरेल, जादा.
तर यांचा सरासरी किती, यांचा खर्च किती जातो याला?
यांना 400 रोज बाईचा, 500 रुपये माणसाचा.
400 रुपये बाई आणि माणसा सरासरी 500 रुपये.
बाई. रुपये, हो.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाडी वगैरे घरचीच आहे का आपली?
हो, गाड्या घरचे आहे, दोन ते दोन गाड्या हो, दरवर्षी 12 महिने.
तर दरवर्षी आपला व्यवसाय समजा उन्हाळा व्यवसाय. 12 महिने.
हो, हो.
शेपू असो, पालक असो. तर मित्रांनो, सध्याला कुठालचे तुम्ही प्रॉपर?
वालसंगीचे, वालसंगी.
वालसावंगीचे का? तर कोणत्या एरियामधले तुम्ही भाजीपाला जास्त खरेदी करत असता? राजू झालं, जालना झालं, टेंभुर्णी झालं.
हा, राजूरला पण तिकडं राजूरला, चेनेगाव, धामणगाव.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तर आपल्याला जर म्हणजे संपूर्ण शेतकरी असतात, खूप शेतकरी असतात, त्यांना काय असतं संपूर्ण माहिती नसतं. जे भाजीपाला लावतात पण त्यांना योग्य दरात भाव भेटत नाही. तर योग्य दरात भाव भेटण्यासाठी आपल्यासोबत तुम्ही भाऊ बघू शकता, व्यापारी, छोटे व्यापारी व युवा उद्योजक, तर यांच्याशी संपर्क साधू शकता. मी तुमच्या संपूर्ण एकदा नाव सांगा व नंबर सांगा, कारण की तुम्ही जर कोणाला जर भाजीपाला जर टाकला, तुम्ही यांच्या संपर्क करू शकता. तुम्हाला जर योग्य दरात भाव जर भेटला तर तुम्ही याला प्लॉट विकू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यात पहिले तुमचं नाव वगैरे सांगा, नंबर सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
नाव, माझं नाव अजय रतन बोरमाळे, मोबाईल नंबर 7028292609.
प्लॉट लावतात त्यांना काय असतं, खूप व्यापारी असतात जे पडून मागतात खूप. आमच्यासारखे भाजीपाला तुम्ही बघू शकता. मी तर माझ्या यूट्यूब चॅनल रोज व्हिडिओ टाकत असतो भाजीपाला, तर मी छोटी भाजीपाला खरेदी करत असतो. इकडे बघू, तुम्ही बघू शकता, पूर्ण अख्खा प्लॉट एक खरेदी करू शकता. तर मित्रांनो, सदस्य आता जुडी म्हणजे जी पावशेरची जुडी का अर्धा किलोची जुडी असते आपली?
ही अर्धा किलो किंवा पावशेरची गड्डी असते.
अर्धा किलो किंवा पावशेरची गड्डी. ठीक आहे. आता याला धुयचं वगैरे काहीच नाही का?
नाही, काहीच नाही, डायरेक्ट गाडी लोडिंग होती तिकडं.
डायरेक्ट गाडी लोडिंग.
हो.
तर पिकअपमध्ये सरासरी किती कॅरेट बसते आपले?
160 कॅरेट भरतो आपण.
160 कॅरेट एका पिकअपमध्ये.
हो.
ठीक आहे. कोथिंबीर सध्या काय खरेदी चाली? एक एकरचा प्लॉट आहे, किती मध्ये विकू शकतो तुमचे कांदा?
ते गुप्त राहतं, माल बघून राहतं ते.
हा सर, मालावरती असतं ताई, म्हणजे भावावरती जर रोजची खरेदी अलग अलग असते.
वेगवेगळी राहते. रोजचे बाजार खोलताना.
रोजचे बाजार खोलतात. ठीक आहे. इथून पुढे एक शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता? काय टाकलं समजा योग्य दरात एक भाव प्लॉटला भेटू शकतो?
मेथी, मेथी.
मी इथे जाण्यास येऊ शकतो का?
हो हो हो.
ठीक. तुम्ही कुठालचे पाहुणे?
वालसावंगी.
वालसावंगीचे का? तुम्ही पण आपल्या जे भाजी वगैरे साठी काय रोजदार दिले आपले बोनस सध्या तुम्हाला?
हो. 500 रुपये.
500 रुपये.
हो.
तर सकाळी किती वाजता यावं लागतं?
सकाळी 9 वाजता.
9 ते किती?
9 ते 5.
9 ते 5. ठीक आहे जी.
तर भाऊ हमेशा खरेदी करत असते खूप शेतकऱ्याची?
कंटिन्यू.
तर पूर्ण लेबर 20 ते 22 यांचं असतं?
35-30 जण राहते.
35-30 जण. ठीक आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मेहनत वगैरे करावं लागते. तुम्ही बघू शकता इकडे उपटून वगैरे घेतलेले आहे व्यवस्थितपणे, त्यानंतर व्यवस्थित टाकलेले आहे, कारण की पाण्यामुळं म्हणजे सडवा लागू म्हणून. त्यानंतर इकडे बघू शकता पाठीमागे भाऊ आहे, जुड्या वगैरे बांधतात, अर्धा एक किलोची जुडी असते. तुम्ही बघू शकता सरासरी पावशे ते अर्धा किलोची जुडी आहे. आणि तुम्ही याला तर बघितलंच, हे भाऊ यांनी खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मनाचा मुद्दा असा आहे की तुम्ही बघितला असेल, या व्हिडिओमध्ये मी सांगत नाही की शेतकऱ्याला चांगला दराने भाव भेटला आहे. फक्त शेतकऱ्याला जे का 1.5 एकरचा प्लॉट तुम्ही बघू शकता 1.5 लाखामध्ये विकलेला आहे. तर मित्रांनो, खरेदी केलेली योग्य दराने चांगली खरेदी केली होती, त्यांचा नंबर पण व्यापारी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यांशी संपर्क करू शकता. व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.